गेली भेटी गगन गमन कळा नारद होटी प्राप्त झाली महाराजा. उपरी मणिक कर्णिकेचे करुणी स्नान पुढे पाचले पाताळ भुवन.
ओम चैतन्य नवनाथाय नमो नमः. ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमो नमः. ओम चैतन्य दत्तात्रय नमो नमः. ओम नमो आदेश. नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला घेऊन आली आहे माझ्या मोठ्या आई आणि मोठ्या बाबांच्या घरी, कारण त्यांच्या घरी आज नवनाथ पारायण सांगता किंवा नवनाथ ग्रंथाचे उद्यापन आहे. त्यासाठी आम्ही सगळे एकत्र जमलेलो आहोत. अर्धा परिवार आमचा इथे नाही आहे, काही गावी आहेत. विद्या पुण्याला आहे, सविता तिच्या कामानिमित्त बाहेर गेलेली आहे, त्यामुळे त्यांना येता आले नाही. प्रशांतने चाळीसावा अध्याय म्हणजे जो शेवटचा अध्याय आहे त्याचे वाचन केले. आम्ही इथे सगळ्याजणी एकत्र स्वयंपाक करत आहोत, कारण नैवेद्याची तयारी करायची आहे. भक्तिमय वातावरणात श्री नवनाथ ग्रंथ पारायण सोहळा पार पडला आणि आम्ही सगळ्यांनी एकत्र भक्तिमय वातावरणात छान अशी आरती सुद्धा केली.
मित्रमैत्रिणी, आज आमच्या मोठ्या आई आणि मोठ्या बाबांच्या घरी नवनाथ ग्रंथांची समाप्ती आहे. त्याच्यामुळे आज आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत. तर तुमच्यासोबत शेअर करते की नैवेद्यासाठी आम्ही काय काय बनवलेलं आहे आणि आम्ही सगळे कसे एकत्र स्वयंपाक बनवत आहोत, पा बडे परिवार. सो आता ब दाखवते तुम्हाला नैवेद्याचं ताट इथे बनवलेलं आहे. सो हे बघा, हे सुंदर असं नैवेद्याचं ताट आहे. याच्यात आहे मटकीची उसळ, घेवड्याच्या भाजीचा मान असतो, नंतर आहे इथे शिरा प्रसादाचा, वरण भात, उडदाच्या डाळीचे वडे यांचाही खूप मान असतो, आणि हे आहेत आपले बटाटे वडे. सो हे आहे नैवेद्याचं ताट. इथे बनवलं आहे छान असा हा गरमागरम भात. इथे सुचिता आणि कावेरी दोघी वडे बनवत आहेत, बटाटे वडे. हे आमच्या आहेत सर्वात मोठ्या सुनबाई, ही आमची पुतणी आहे सुचिता. इथे आमच्या मोठ्या आहेत, सर्वात मोठ्या जाऊबाई. आधीच्या व्हिडिओजमध्ये तुम्ही त्यांना पाहिलेलं आहे, गावच्या व्हिडिओजमध्ये. आणि ही आमची छोटी सुनबाई स्नेहल. बाकीचे सगळे कामानिमित्त बाहेर असल्यामुळे आम्ही एवढेच जण आलेलो आहोत. आणि हे आहे तिथे बटाटे वडे गरमागरम, या सगळे खायला. आणि ह्याच्यात आहे धर्ग, इथे आहे वरण, शिरा छान असा प्रसादाचा सुचिताने बनवलाय. ह्याच्यात आहे छान अशी मटकीची उसळ. ही बघा कसे आहेत सगळे, छान ना. ही क्यूटची बी आहे है ना, गोड गोड बी आहे. बोला.
पारायणाच्या दिवशी आपल्याला आपल्या घरी नवनाथ बोलवावे लागतात, म्हणजे नऊ मुले घरी जेवायला बोलवावे लागतात. त्यांचे जेवण झाल्यानंतर मग आपण सुद्धा प्रसाद घेऊ शकतो. भक्तिमय वातावरणात श्री नवनाथ ग्रंथ पारायण सोहळा पार पडला. संपूर्ण घरात पवित्रतेचा आणि आनंदाचा सोहळा निर्माण झाला होता. मंत्रोच्चारांच्या निनादाने घर भारून गेले होते. पारायणानंतर सर्वांनी एकत्र येऊन प्रसादाचा आनंद घेतला. फ्रेंड्स, पुन्हा भेटूयात आणि कसा काय वाटला व्हिडिओ ते नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत ओम नमो आदेश.